चौसष्ट कलेचा अधिपती, पूजेमध्ये प्रथम मान असलेल्या गणपती बाप्पाचे आज मित्रांनो आगमन होते. सर्वप्रथम तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, मी निखिल मिरगल, आठवण एक प्रवास या चॅनलमध्ये मित्रांनो तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला आहे ना कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया अशी कमेंट करायची आहे. मित्रांनो आता मी आहे माझ्या गावामध्ये, बघा या माझ्या काकाचं घर आहे, दिसते तुम्हाला मागे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला आहे ना आमच्या गावामध्ये कशा प्रकारे आम्ही पारंपरिक पद्धतीने आगमन करतो हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. रोड पण अतिशय खराब आहे, म्हणजे असा गोवंड आहे, त्या वाटेने आम्ही गणपती आणतो. आणि आमचा हा प्रवास आहे ना पायी, विदाऊट अनवाणी असतो, विदाऊट चप्पलचा असतो. कमीत कमी आहे ना आम्ही तीन किलोमीटरवरून गणपती आणतो आणि ते गणपती देखील आहे ना आम्ही दोन वर्कशॉपमधून आणतो. आमचे जे मोठे गणपती आले ना ते आम्ही गाडीमधून आणले. तर पुढे व्हिडिओमध्ये बघा कशा प्रकारे आम्ही गणपती घेऊन, म्हणजे आमच्या गणपतींचं आगमन कशा प्रकारे होतं हे तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. मित्रांनो गणपतीला दुर्वा का प्रिय याचं उत्तर जर तुम्हाला माहीत असेल ना तर तुम्ही नक्की सांगा. हां, आतमध्ये आहे पुढे. मग अशा वाटेने आहे ना आम्ही गणपती आणायला चाललोय. रान बघा किती आहे. पहिला जेव्हा कशी गुरं वगैरे असायची ना प्रत्येकाची या वाडीमध्ये, तेव्हा ही वाट वगैरे सगळी साफ होती. आता सगळी गुरं वगैरेच सगळ्यांनी विकलेत, त्यामुळे आहे ना सगळा चिखल वगैरे आता इकडून जास्त कोण येतच नाही. सगळा चिखल आहे, पाळापाचोळ्याचा सगळा.
मित्रांनो, आता मी आहे राम रामवाडीमध्ये आणि हे तुम्ही बघताय ना, हे राम मंदिर आहे. इथे आहे ना रामनवमीला आहे ना मोठा उत्सव असतो आणि यावर्षी ना हे मंदिर देखील बांधले. बघा, आजपासून जेवढी पण लोक मुंबईतून गावामध्ये आलेत ना, त्यांच्या घरामध्ये ना अशा प्रकारे तुम्हाला गाणी वाजताना दिसतात. बघा इकडे आता आम्ही चालू आहे ना, जे बाजूला घर आहे तिथे बघा गाणी लावले. व्ह्यू बघा कसा आहे. आता आम्ही ना सगळे मिळून आहे ना चाललो आहे कोसुंब येथे. कोसुंब येथे आमचा म्हणजे आम्ही जिथून गणपती आणतो ना तो कारखाना आहे. कोसुंबमध्ये निनाद चंदू मुळे यांचा कारखाना आहे, श्री समर्थ गणपती म्हणून. मित्रांनो ना महेंद्र मिरगल यांचीही मूर्ती आहे आणि यावर्षी बघा नंदी अवतार आहे. बैलाला नाव दिले त्यांनी महान भारत भारत केसरी सुंदर, सप्तहिंद केसरी सुंदर बैल. मित्रांनो, आता आम्ही आहे कोसुंबमध्ये, जिथून आम्ही गणपती घेऊन जातो ना त्या कार्यशाळेमध्ये घरगुती गणपती वर्कशॉप आहे. म्हणजे पहिल्यापासून आम्ही इथूनच गणपती घेऊन जातो आणि हे आता आमचं आहे ना जवळपास आहे ना तीस ते पस्तीस वर्ष झाले इथूनच गणपती घेऊन जातात. आता बघा एका गणपतीचं आगमन होतंय. बघा आता एका गणपतीचं आगमन होतंय. यांचं चौदा वर्ष झाली इथूनच गणपती घेऊन जातात.
गणपती बाप्पा मोरया.
बघा आता ही मूर्ती आम्ही ना राम मंदिर आहे ना, रामवाडीमधील राम मंदिर आहे कोसुंब येथे, तिथे बऱ्यापैकी रोड आहे, त्यामुळे ना हा गणपती आम्ही डोक्यावरून घेऊन चाललोय.
गणपती बाप्पा
मोरया.
हा
अगं मित्रांनो, एवढी मूर्ती पण डोक्यावरून न्यायचं असेल ना पूर्ण जजमेंट न्यावी लागते. तर ही मूर्ती आम्ही कोसुंबमध्ये घेऊन जाणार. कोसुंबमध्ये राम मंदिर आहे तिथे घेऊन जाणार. तिथे आमचं एक घर आहे तिथे घेऊन जाणार.
मोरया.
बघा एक घर, एका घरातली सगळी मंडळी आणि बघा ढोल ताशा घेऊन आलेत.
बघा मित्रांनो, काही काही ठिकाणी आहे ना अशा प्रकारे आहे ना गणपतीच्या चेहऱ्यावरती आहे ना पडदा टाकून घेऊन जातात. म्हणजे काही काही ठिकाणी अशी पद्धत आहे. आणि जेव्हा पूजा वगैरे ठेवतील ना मखरमध्ये तेव्हा गणपतीचा हा चेहऱ्यावरील आहे ना पडदा तो काढतात. कुठे जाणार घेऊन?
हे काय गावात जवळच आहे.
कुठे?
कोसून
कोसुमध्ये. मोरया. बघा अजून एक गणपती डोक्यावरून. गणपती बाप्पा. तिसरा गणपती आहे.
ए बरोबर बसलाय का बघ
बघ बघ, उभा राहा जरा, उभा राहा, उभा राहा.
सूरज जरा उचल वर मी उठतो. सोड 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 सोड.
पुढे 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 पकड.
पाठी नाही ना जात? नाही नाही. गणपती बाप्पा
मोरया. मंगलमूर्ती
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती.
म्हणून मी काल बिना चपलेचा फिरलो जरा, आज जरा बरं वाटतंय.
मित्रांनो, आमच्या मिरगलवाडी गणपती उत्सवाबद्दल बोलायचं झालं तर आमचा हा उत्सव आहे ना एका घराचा आहे. म्हणजे एका घराची आता नऊ गणपती झालेत. पहिले एकच घर होतं आणि आता नऊ गणपती, म्हणजे एका भावकीचा एका घराचा हा उत्सव आहे. आणि बघा आता हे चार गणपती तुम्हाला दिसत आहेत, दोन गणपती अजून येणार आहेत. मित्रांनो बघा, पारंपरिक पद्धतीने आगमन कशा प्रकारे होतं ते तुम्हाला बघायला मिळत आहे. डोक्यावरून गणपती घेऊन चालले, एवढे मोठे मोठे गणपती आहेत ते आम्ही डोक्यावरून घेऊन चाललो. म्हणजे रामवाडीपर्यंत आम्हाला रोड आहे आणि तिथून पुढं कच्चा रोड आहे, तिथून पण दाखवून तुम्हाला कशा प्रकारे आम्ही गणपती घेऊन जाणार आहे.
युट्यूबर Aathavanitil Ek Pravas, डोक्यावरून गणपती आणताना. बघा
दुसऱ्यांदा चान्स भेटलाय मला. मित्रांनो आता राम मंदिरमध्ये पोहोचलोय आम्ही आणि परंपरेप्रमाणे आहे ना पहिला आम्ही इथे गणपती इथे थोडा वेळसाठी आहे ना गणपती या मंदिरमध्ये ठेवायचो.
अक्षय आलो.
काही वेळ विश्रांती म्हणून आहे ना आम्ही गणपती आता इथे आम्ही ठेवू. आणि यावर्षी आहे ना हे राम मंदिर म्हणजे रामवाडीमधील कोसुंबमधील राम मंदिर आहे ना नवीन बांधलं आहे.
तिकडे पकड, त्या दगड पकड.
हा देखील गणपती आहे ना मोठा आहे आणि हा देखील पण आता पुढे इथून आम्हाला कसरत करावी लागेल न्यायला, कारण कच्चा रोड आहे पुढे.
जी लादी डेंजर आहे. होय, आणि पाय गुळगुळीत जाईल.
पकड रे, कुठे गेला?
येऊ काय तिकडे? हा तिकडे आहेत पाटी. हा बघा, हा एक गणपती आला. पाच गणपती इथे बसलेत. सावकाश.
प्रभावाचा गणपती लय सांभाळा.
यावर्षी सगळे
सगळ्यांचेच प्रभाव आहे, फक्त तो सिंगल आहे.
ते दोन इकडे बसवू ना आपण.
मला प्रवासाबद्दल विचार.
मित्रांनो, काल माझा भाऊ आहे ना गा म्हणजे मुंबईमधून गावामध्ये आला. त्याचा प्रवास बघा कसा होता, खडतर होता कालचा प्रवास. कसा झाला होता कालचा प्रवास गणपती?
काल माझी एस टी ठाण्यावरून सुटणारी होती, ठाणे साखरपा, ठाणे टू साखरपा.
हां,
ती पनवेलला ती लेट आली. पूर्वी ते संपामुळे थोडा प्रॉब्लेम झालेला एम एस आर सी टीचा, त्यामुळे ठाण्यालाच खूप लेट आली.
हां,
आपण त्यांना दोष देऊ नाही शकत. तिथून पनवेलला, ठाण्यावरून किती वाजता सुटली मला काय माहीत नाही, पण पनवेलला ती साधारण अडीच वाजता आली. अडीच रात्री अडीच वाजता.
रात्री अडीच वाजता बघा.
मी दहा साडेदहा वाजल्यापासून मी पनवेल स्टेशनला होतो. ते अडीच वाजता आल्यानंतर पुढे आम्हाला मानगावपर्यंत पुढे ट्रॉफिक गावलं.
हां
ती एस टी होती सी एन जी, त्यामुळे पनवेलला त्यांनी डिझेल भरण्यासाठी जो पनवेल डेपो दिलेला तिथे आम्हाला थांबावं नाही लागलं.
हां
आम्ही तिथून बाहेर पडलो, तिथून लवकर बाकीच्या एस ट्यांपेक्षा लवकर बाहेर पडलो.
हां
तिथे येऊन नंतर मग आम्हाला महाडला थोडा वेळ गेला. महाडला साधारण दोन तास तरी गेले सी एन जी भरण्यासाठी. पुढे गेला संगमेश्वरला एक अर्धा पाऊण तासाचा थोडा ट्रॅफिक लागला.
हां
असं होऊन मला तरी तीन वाजले घरी येईपर्यंत, कोसुंबला यायला.
तीन म्हणजे आपल्या कोसुंबला यायला तीन वाजले बघा.
हो.
अशा प्रकारे ना आठ वाजताची बस रात्री अडीच वाजता आली बघा. अशा प्रकारे याचा आहे ना म्हणजे एका कोकणी माणसाचा गणपतीसाठी बघा कशा प्रकारे प्रवास झालाय. दिल मिरगल युट्यूब चॅनल त्याचा गणपती आहे. माझ्या गणपती नाचवत आणतोय आणि पाठच्या तो माझ्या काकाचा गणपती आहे.
मोरया.
मंगलमूर्ती.
मित्रांनो, आमच्या गावातील, आमच्या वाडीतील आहे ना माझा काका आहे, त्याचं चॅनल आहे दिल मिरगल म्हणून चॅनल आहे. आणि आमच्या वाडीतील गणेशोत्सवाबद्दल बोलायचं झालं ना तर यांच्याकडे पहिला गणपती आला होता. किती सालामध्ये गणपती आणला होता पहिला?
ॲक्च्युली साल मला एवढं एक्झॅक्ट नाही, कारण मी माझ्या जन्माच्या अगोदर आणायचो. पण तेव्हाची मी तुम्हाला एक आठवण सांगतो मित्रांनो. पहिल्यांदा सर्वप्रथम गणपती बाप्पाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर तेव्हाची मी आठवण सांगतो, मला साल एक्झॅक्ट लक्षात नाही, पण तेव्हा आम्ही गणपतीना ॲक्च्युली पाठ नसायचे, आम्ही गणपतीच्या आतमध्ये हात घालून आणायचो, म्हणजे असे प्रॉपर. आणि ते साच्यामधले गणपती असायची. आताचे गणपती अशी प्रॉपर अशी सोंड वगैरे असायची तशीच असायची आणि एकदम जॉईंटमध्ये असायचे.
हां
आणि का तेव्हा फायबर कलर असायचा, वेगळाच कलर असायचा, ते नॅचरल कलर, निसर्गापासून जे बनवायचे कलर ते असायचे, खूप म्हणजे जुने एक्झॅक्ट, म्हणजे मी जन्माच्या अगोदरपासून आम्हाला आमच्या घरी गणपती आणायचे.
हां. आणि आपल्या या या वर्षीच्या गणेशोत्सवाबद्दल काय सांगशील? यावर्षी पण आपण पारंपरिक पद्धती पारंपरिक पद्धतीनेच आगमन केलंय.
या गणेश या वर्षीचा गणपती बाप्पाबद्दल सांगायचं झालं तर बघा, गणपती बाप्पांना मुंबई तुम्ही भरपूर ठिकाणी या व्हिडिओ बघा, मुंबई पुणा सगळीकडे असतात, पण कोकणातला गण गणपती उत्सव का चांगला असतो त्याचं कारण काय माहिती आहे काय? एक इथं ना गणपती उत्सव ना सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम करतो. आता तिथे बघू शकता, इथे बघू शकता, मागे पण बघू शकता, हे सगळे गणपती आमच्या वाडीत आम्ही एकत्र आणतो, सगळे डोक्यावर आणतो वगैरे, मुलं पण बघू शकता. ऑलमोस्ट आमचा दोन तीन किलोमीटरचा प्रवास असतो, तिथून आम्ही गणपती असतो, कारण का आमची वाडी आहे ती म्हणजे थोडा आतमधल्या म्हणजे आडगळ वाटे वाटेमध्ये, आणि जे गणपती वर्कशाळा वर्कशाळा चित्रशाळा आहेत त्या रस्त्याच्या साईडला आहेत. मग ते प्रॉपर रोड वगैरे नसल्यामुळे किंवा रोड जरी असला तरी आम्ही ना ते आमची संस्कृती जपण्याचा प्रयत्न करतो. प्रॉपर अटायर, आपले ओल्ड अटायर वगैरे, आणि जेणेकरून होईल जेवढं पारंपरिक वाद्य आणि पारंपरिक गणपती आम्ही घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे इन शॉर्ट सांगायचं झालं तर आमची संस्कृती जपण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न करतो, आम्ही वारसा वगैरे करतोय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, मिरगलांच्या राजाचा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
हा, फक्त वरवरच्या फाड्या फांद्या रोहित पुढे जाऊन तोडत जा, तुला वाटेल ना अंदाज.
हे बघा, हे पूर्ण चिखल आहे आणि तिथून गणपती घेऊन जात आहेत. बघा रोड बघा कसं आहे. हे बघा गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया, गणपती बाप्पा.
मोरया. कसं वाटतंय चिखलातून गणपती नेताना?
मस्त मजा मजा वाटते.
एक नंबर मस्त.
ऍक्च्युली
कोकणकरांचा नाद नाही का?
बघा पूर्ण ह्या वाटेने ना पूर्ण पहिली गुरं जायची, त्यामुळे रोड पहिला साफ होता, रस्ता साफ होता आणि आता रोडची हालत बेकार आहे.
ते बापा साईडला.
ऍक्च्युली एवढा मोठा गणपती आहे ना, हातातून अशा रोडनी घेऊन जाणं आहे ना पॉसिबल नाही. हे सगळे पोरं मुंबईचे आहेत. कसं वाटतं अक्षय याच्यातून गणपती नेताना
बस आरामात.
ह्या रोडबद्दल काय सांगाल?
छोटा रस्ता आहे, पायवाट आहे, त्यामुळे थोडा त्रास होतोय, पण याच्यात थोडं म्हणजे दोन मिनिटानंतर आम्हाला पूर्ण रस्ता येईल, मोकळा रस्ता.
हा बघा हा या साईडला आहे ना तो माझा भाऊ ऋषी मिरगल आहे आणि हा त्याचा गणपती आहे. ब्रिजवरून गणपती नेत आहेत बघा. ही सगळी माझी सख्खी भावकी आहे, आमचा एका घराचा एका भावकीचा गणेशोत्सव आहे हा. पारंपरिक पद्धत अजूनपर्यंत जपत आले पोरं. ही आमची तिसरी.
तिसरी पिढी आहे आणि तिसऱ्या पिढीतील ही सगळी पोरं आहेत.
हे ठेवू नकोस गणपती.
मोरया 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 ए मोरया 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 मोरया. ठीक आहे, असं साईडला राहा आणि सगळे आता मागचे सगळे शूट कर. मोरया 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 ए मोरया मोरया मोरया.
एका गणपतीचं आगमन होतंय लालबागच्या राजाचं.
वरती जा रे.
फिरो फिरो तुझा
गणपती बाप्पा
मोरया.
फक्त उचलायला लागला, इकडनं उचलला, पाठून उचल
थोडं थोडं येऊ द्या.
बघा मित्रांनो, हा गणपती मोठा आहे, त्यामुळे आम्ही ना गाडीत घेऊन चालतोय. हा गणपती आम्हाला त्या वाटेने पॉसिबल नाही. गणपती बाप्पा
आकाशचा घेईन मी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया,
मोरया, मोरया.
गणपती बाप्पा
आहे तुझी.
ग्रुपमध्ये व्हिडिओ काढला नकली हो.
करता दुःख करता
ए ती फुला
आहे
आरंभ. गणपती बाप्पा
मोरया.
असंच जाऊ दे.
क्रॉस क्रॉस करतो.
सावकाश, एकदम सावकाश जातो.
वरती तोरण लागेल बघा.
कसा फिरू?
ठेवायचं आहे ना खालती.
हा, ती खाली ठेवा तिथे.
ते रांगोळी काढ.
रांगोळी काढते.
काढू दे.
पुढेच काढ जरा काय.
असू दे, असू दे.
जय श्रीराम.
काय दाखवू कसा आहे?
आणि ते हे पण बसताना कठीण आहे.
बाप्पा कुठून गेले ना, इकडून गेले.
पाठी जा रे.
थांब थांब थांब, पाटणं होतं.
थांब थांब. आता ती
एकान पुढं होतं, एकान पाटणं होतं.
गणपती पकड हा. गणपती पकड, गणपती पकड.
जरा इकडेच घ्या.
अरे गणपती आम्ही ना, एक गणपती आहे ना आम्ही मखरमध्ये बसवलाय.
आलो बाप्पा.
जरा उचलून जरा उचलून जरा.
चला.
रव्या जरा हात लावा, रव्या जरा हात लावा.
धर बापू इथं हात लाव. ए तिकडं उचल रे.
हा सोडा सोडा सोडा, हा सोडा.
चौकास हं, चौकास सुरू चौकास हं. बापू धर पाठीमागे.
हम्म, चल.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
शिव पुढे जा, पुढे जा, शिव पुढे जा. गणपती बाप्पा.
ओ बाप्पा
बापूची वाट आहे ना, दरवर्षी चेंज होते का?
चार दिवस अगोदर ये.
सरबरीत बनवीतच नव्हतं. जरा बनवा रे वाटबीट.
एकदम तिकडं नको जाऊ.
गणपती तेवढं सांगतील.
टाइम पाहिजे रे.
होय, घरात काय करता आपण? गावाला जाईल ना.
चौकास चौकास चौकास.
ए, छोटे छोटे इकडे दे.
तिरका होतोय तिकडं. शिवम चल पुढं, पुढं चल, तू चल पुढं, पकडलं.
हे वर लागला ना इकडं.
शिवम इकडेच घे, इकडेच घ्या बाहेर.
बाहेर घ्या. आणि छोट्या बाई
बापू साईड. शिवम पकडा.
याल ना.
हा सोड.
ये ये.
पाणी होता, पाणी होता या पोरांच्या.
ओ हे असं खाली आहे ना.
पाठून
मम्मी खालीच पूजा कर.
पाटे पाटे आहे ना?
आहे आहे.
गणपती बाप्पा.
इथंच पूजा कर.
थांब थांब थांब.
अगरबत्ती अगरबत्ती लावशील.
असं असं जरा जरा साईड.
ती अगरबत्ती दे.
पाय धुली आहेत.
आता पूर्ण नको सोडू.
हे खाली एकदम इकडनं जास्त उचलू नका.
हा तेच बोलतोय.
पाठून उचलायला पाहिजे.
पाठून नाही, पुढून उचला. पाठी
तुमच्यावर जोडेल मग पाठून पुढून उचललं.
असं धरायला भेटतो गणपती. पुढं पुढं उचलून हे नाही करत. पाठून पुढं
असं उभा जाईल की आडवा जाईल?
क्रॉस नाही, क्रॉस क्रॉस ना.
सरळ जाऊ दे असं.
थांब थांब, पूजा होते.
झाली झाली.
नाही ना, थांब.
झाली चल.
हो हो होय.
झाली. अरे जड झाला.
लावायचा आहे तर जड झाला इथे.
असं जाऊ दे सरळ.
पूजा करायची आहे. असं जाऊ ना? असं जाऊ ना. इकडं जरा हे करा उचला मध्ये.
वरती, वरती, वरती,
वर लागेल ना?
वर उचल शुभम. आपण असं छोट्याकडे जा, जा तू. बापू जा, दोघांनी जावा तिकडे.
ए बापू आतमध्ये जा.
समस्त माझ्या कोकणवासियांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, तुम्ही गणपती बघताय तो आमच्या घरी दोन हजार चोवीसमध्ये विराजमान झालेले गणपती बाप्पा आहेत आणि आताच गणपतीची स्थापना देखील झाली. गणपती मखरामध्ये बसवलेला आहे, पूजा वगैरे पण झाले.